राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, माजी खासदार, आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी ओमप्रकाशजी पोखरणा, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, उत्तरचे अध्यक्ष श्रीमान रावणगावकर, शहराचे अध्यक्ष श्रीमान जीवनराव घोगरे, आमचे सहकारी नव्याने ज्यांची उपाध्यक्षपदी निवड झाली ते आमचे व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी आमदार अविनाशजी घाटे, माजी उपमहापौर सर्जितसिंगजी गिल साहेब, डॉक्टर मिनल, आमचे माजी आमदार माननीय मोहनरावजी हंबर्डे, विक्रम देशमुख, श्रीमान सुगावे, व्यासपीठावर उपस्थित सर्व पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आणि उपस्थित पत्रकार मित्र, मीही आपल्या सर्वांचा आभारी आहे की आपण या पत्रकार परिषदेला एवढ्या मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित राहिला. आता जसं प्रतापरावजींनी सांगितलं, येणाऱ्या 23 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि महाराष्ट्राचे अध्यक्ष श्रीमान तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये नरसी या ठिकाणी मी आणि माझ्याबरोबर हजारो कार्यकर्ते प्रवेश करणार आहोत. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला कल्पना द्यावी ह्यासाठी आजची ही पत्रकार परिषद होती. आता आपल्याला काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
दादा, राष्ट्रवादी काँग्रेसचीच निवड का?
मी 30-35 वर्ष काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेसमध्ये काम करताना मला अतिशय नम्रपणाने सांगितलं पाहिजे की मला नेहमी मायनॉरिटीच्या लोकांनी खूप मोठी मदत केली. आमचे बौद्ध समाजाचे असतील, मुस्लिम बांधव असतील, मातंग असतील, सगळ्यांची मी नाव घेत नाही. या सर्वांनी मी शरद जोशी साहेबांच्या विरोधात उभा टाकलो होतो. आपल्याला जर त्याच्यातली काही जुनी मंडळी जी असेल 95मध्ये सगळ्यांनी विरोध केला, पण ह्या सगळ्यांच्या ताकदीवर मी त्यावेळेस शरद जोशी सारख्या शेतकरी संघटनेच्या राष्ट्रीय नेत्यांना हरू शकलो. मला आपल्याला सांगायला हरकत नाही की मला शिंदे गटाकडूनही ऑफर होती की आमच्याकडे या. मी ओमप्रकाशजी पोखरणा आमच्या मित्रांनी जेव्हा मी चर्चा केली, आज महाराष्ट्रामध्ये जे आहे ते जसं आता प्रतापराव म्हणाले, सेक्युलर पक्ष जे आहे या आघाडीमध्ये तो राष्ट्रवादीचा आहे. प्रत्येक भाषणामध्ये अजितदादा पवार म्हणतात, छत्रपती शाहू, डॉक्टर आंबेडकर, महात्मा फुले ह्या सर्वांच्या विचाराचा हा पक्ष आहे. म्हणून मला वाटलं की ज्या पक्षामध्ये मी 30-35 वर्ष होतो, ज्या विचारानं तो पक्ष काम करत होता, त्या पक्षामध्ये आपण गेलो तर जास्त चांगलं राहील, म्हणून मी इकडं आलो.
काँग्रेस आता सेक्युलर झाली आहे का?
वारंवार आपल्या बदलणाऱ्या भूमिकेमुळे आपलं राजकीय नुकसान होत नाही असं तुम्हाला वाटत नाही?
हा, त्याच्याबद्दलही बोलतो. जो कोणी कार्यकर्ता सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो त्याची अपेक्षा असते की आपल्या कल्पनेप्रमाणे मला काम करता आलं पाहिजे, लोकांची कामं करता आलं पाहिजे, ज्या भागाचं आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या भागातले विकासाचे प्रश्नही सोडवता आले पाहिजे. राजकारण कशासाठी? नुसतं पक्षासाठी नाही, पक्षाच्या बरोबर पक्षाच्या ताकदीतून आपल्याला आपल्या मतदारसंघातले विकासाचे प्रश्न सोडवता आले पाहिजे.
दादा, काँग्रेस आता सेक्युलर झाली नाही का? काँग्रेस सेक्युलर नहीं है क्या?
मैं कौन सेक्युलर है कौन नहीं है ये बोल रहा हूं नहीं, मैं अब जहां गया वो सेक्युलर है इतना आपको बोल रहा हूं.
भाजप में भी गए. दादा, दादा.
काँग्रेस खरंच सोडावं लागेल.
अगर टीका ही करनी है तो कांग्रेस भी उद्धव ठाकरे के साथ गई, बराबर है, गई ना. तो सेक्युलरिज्म का जैसी कांग्रेस की सेक्युलरिज्म है वैसी बाकी के लोगों की है.
दादा, निवडणूक आली की आपण पक्ष बदलतो असा आरोप आहे. आता ह्या बी महानगरपालिका इलेक्शन आली नाही, महानगरपालिका या निवडणूक.
नाही, तुम्ही आतापर्यंत निवडणूक लढली का कधी? नाही, ऐकून घ्या, तुम्ही कधी निवडणूक लढलात का? निवडणुकी पुढेच पक्ष बदलावा लागतो. प्रतापरावकडून शिका ना थोडंसं. यशस्वी राजकारणी निवडणुकीच्या पुढेच पक्ष बदलतो.
काँग्रेस सोडायचं मुख्य कारण काय?
काँग्रेसमध्येही मला खूप मान सन्मान मिळाला. मला सांगायला हरकत नाही की आमचे नेते स्वर्गीय शंकररावजी चव्हाण यांनी मला खूप वेळा विधानसभेमध्ये संधी दिली, लोकसभेमध्ये संधी दिली.
हा, हे आजही मानतात तुम्हाला काँग्रेसमध्ये.
पण शुक्ला, तुमचं वय काय आता?
नाही, ते जाऊ द्या दादा, आता
इतिहास ऐकून घ्या, सांगण्यामागे तुम्हाला हे बा माझं ऐका तरी, मला विचारलं मला ऐका ना, मला प्रश्न विचारलाय माझा ऐका, कारण माझा विषय समजून घ्यासाठी तुम्हाला थोडं इतिहासात जावं लागेल.
तुमच्यापेक्षा लहान आहे ते.
ह्या जिल्ह्यामधले स्वातंत्र्यानंतरचे नेते कोण? डॉक्टर शंकरराव चव्हाण साहेब. त्यांनाही प्रसंग आला होता महाराष्ट्र समाजवादी काँग्रेस काढण्याचा. पद्मश्री शामरावजी कदम पक्ष बदलला होता, बळवंतरावजी चव्हाण पक्ष बदलला होता, कुंटुरकरनी पक्ष बदलला होता, बाबासाहेब गोरठेकरांनी पक्ष बदलला होता. आता काय काय नाव सांगू नका. परिस्थिती अशी निर्माण होते राजकारणामध्ये की ज्या पक्षामध्ये आपण राहतो तिथे जर आपल्याला गुदमरल्यासारखं होत असेल आणि आपल्या विचाराप्रमाणे आपल्या कार्यकर्त्याला संधी मिळत नसेल, आपल्या विचाराप्रमाणे आपल्याला विकास होत नसेल, तर असे प्रसंग येतात. मी तुम्हाला सांगतो,
असा प्रश्न विचारला तुम्ही चिडता का हो दादा?
दादा, अजित दादाकडून काय आश्वासन दिले का? अजित दादाकडून काय आश्वासन दिलेत का?
सांगायचे असतात का?
दादा, असा प्रश्न जर तुम्हाला विचारला तर तुम्ही चिडता कशासाठी?
काय म्हणलात?
असा जर प्रश्न विचारला तर तुम्ही चिडून पत्रकार तुझं वय किती विचारता?
हां, चिडायचं नाही. वय विचारण्यामागे इतिहास सांगायचं होतं.
बघा,
वय याच्यासाठी विचारलं की इतिहास सांगायचा होता.
यशस्वी राजकारणी पक्ष बदलतो हे तुम्हाला मान्य आहे, तुम्ही खरं बोललात हे पण आम्हाला मान्य आहे, पण ते पत्रकार तुम्हाला विचारताय तर तुम्ही चिडून का बोलता त्याच्यावरती?
ऐकून घ्या, मी चिडलेलो नाही. शुक्लाचे माझे संबंध तुम्हाला माहित नाही. तो चिडला का?
दादा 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 दादा, एक मिनिट, एक मिनिट, संबंध मला पण माहिती आहे, मला पण
का शुक्ला तुला वाईट वाटलं का सांग?
नाही, अजिबात नाही.
नाही.
मला माहिती आहे तुमचे संबंध.
मग शुक्लाला वाईट वाटलं नाही, तुम्हाला का वाटलं नाही?
नाही नाही, त्यांचा संबंध नाही, मी याच्यापूर्वी पण पत्रकार आमचे भडकलात तुम्ही, त्याच्याबद्दल बोलतोय.
नाही नाही नाही, भडकायचं कारण एकच आहे की आमच्या सिनियरिटी प्रमाण.
तुमचं राजकारण तितकं झालंय, पण पत्रकारिता तुमच्या सारख्यांच्या सोबत करताना आमचं पण तितकं, आम्हाला पण तितका अनुभव झालाय, त्यामुळे तुम्ही चिडत नका जाऊ, त्याची उत्तरं देत जा.
नाही नाही नाही, ऐकून घ्या ना. नाही नाही, ऐकून घ्या. सिनियरिटी प्रमाणे प्रश्न विचारले पाहिजेत अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
बरं दादा, बिलोली तालुक्यामध्ये आपल्या बिलोली तालुक्यामध्ये आपलं फार मोठं वर्चस्व आहे, मला माहिती आहे, आणि चालून आहे. मी आम्ही दुसऱ्या अर्थात म्हणत नाही, खरंच म्हणतोय. पण तिथे किती कार्यकर्ते आहेत उद्या प्रवेश करणार बिलोली देगलूर तालुक्यात?
नाही, मी उद्या त्या दिवशी यादी जाहीर करणार आहे निलंगेकर, मोठ्या संख्येने आहेत मी तुम्हाला सांगतो.
म्हणजे बघावं लागेल म्हणजे.
प्रतापराव म्हणल्यासारखं आजच आपण यादी नाही, आम्ही यादी देऊ, पेपरला जाहिरात देऊ, कोण कोण प्रवेश करणार आहे त्या ठिकाणी. काय आहे, कार्यकर्त्याला जोपर्यंत आपण प्रवेशाचा काही कार्यक्रम झाला नाही त्याच्या अगोदर जर डिक्लेअर केलं ना, बरं वाटत नाही. आता तुम्हीच जसं म्हणालात की मोहनरावच्या प्रवेशाच्या वेळेस माझाही प्रवेश अपेक्षित होता तुम्हाला लोकांना. आम्ही त्यांना एकच विनंती केली होती की आम्हाला मोठा कार्यक्रम घ्यायचा आहे, 4 मतदारसंघातले जवळपास 15 ते 20 हजार लोक येणार आहेत आणि त्याच्या अगोदर मला कार्यकर्त्याशी चर्चा करायची आहे की मी असा निर्णय घेतो, तुम्ही माझ्याबरोबर येता की नाही, म्हणून मी उशिरा केला.
पब्लिक किती राहणार आहे कार्यक्रमाला? पब्लिक
कार्यक्रमासाठी कार्यकर्ते, पदाधिकारी किती उपस्थित राहणार?
काय म्हणलं?
पब्लिक किती राहणार आहे?
पब्लिक किती राहणार आहे?
अरे नाही नाही, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
कार्यक्रम आहे ना नरसीला, त्या कार्यक्रमाला पदाधिकारी, कार्यकर्ते किती उपस्थित राहणार?
हो,
हां, मी सांगतो, किमान 15,000 आणि जास्तीत जास्त 20,000.
दादा, आता येणाऱ्या सगळ्या निवडणुकामध्ये महायुती शतप्रतिशत का राष्ट्रवादी शतप्रतिशत?
काय म्हणलं
येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असतील त्याच्यामध्ये शतप्रतिशत महायुतीसाठी प्रयत्न करणार का शतप्रतिशत राष्ट्रवादीसाठी?
प्रतापराव? काय म्हणले प्रतापरावचं? आमचं काम राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1 जिल्ह्यामध्ये करण्याचं आहे, ते काय काय लागेल ते करू आम्ही.
मग आता महायुतीचे नांदेड जिल्ह्याचे नेते कोण आहे?
हे पहा, याच्यात मी बोलतो. आज जरी महायुतीचं सरकार वर असेल तरी तिन्ही पक्षाचे नेते आपापल्या पक्षाचं नेतृत्व करतात. आदरणीय फडणवीस साहेब भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व करतायत, शिंदे साहेब शिवसेनेचं नेतृत्व करतायत, दादा राष्ट्रवादीचं नेतृत्व करतायत. तीन नेते महायुतीचा धर्म म्हणून जो निर्णय घेतील तो आम्हाला बंधनकारक राहील. पण समजा जिल्ह्यामध्ये कोणाला स्वतंत्र लढायची इच्छा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस मागे नाही.
Audio Jungle.